नमस्कार मित्रांनो, सराफा बाजार उघडता सोन्यामध्ये आज चांगले बदल पाहायला भेटतात. मित्रांनो, आज सोन्याचे भाव वाढले का कमी झाले? अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे दर काय आहेत, यासोबतच चांदीचे दर काय आहेत, या सगळ्याचा अभ्यास आजच्या व्हिडिओमधून आपल्याला घ्यायचा आहे. मित्रांनो, सोन्याचे भाव मागील काही दिवसामध्ये कन्सोलिडेट होते हे मी तुम्हाला सांगितलं होतं. कन्सोलिडेटचा अर्थ असतो एकाच ठिकाणी खेळणे, म्हणजेच नव्वद हजार ते एक लाखाच्या घरामध्ये. मात्र एकदा कन्सोलिडेशन फुटलं की मी तुम्हाला सांगितलं होतं सोनं एक लाखावरून डायरेक्ट एक लाख वीस हजाराच्या सीमेवर जाणार. त्याचं कारण हे तसंच असतं, सोन्याचा उच्चांक आहे एक लाख दोन हजार आणि कन्सोलिडेशन म्हणजे जास्त दिवस एका ठिकाणी सोनं खेळलं तर ते असतं फुटायच्या मार्गावर, म्हणजे एकतर कमी होईल नाहीतर जास्त होईल. आता ज्याला शेअर मार्केट माहीत आहे त्याला या गोष्टी माहीत असणारच. यानंतर मात्र जर समजा सोनं फुटायच्या मार्गावर आलं तर त्याचा उच्च भाव जे आहे एक लाख दोन हजार याला क्रॉस करून सोनं जे आहे आता आपल्याला पाहायला भेटतं की जाईल कुठे एक लाख अठरा ते वीस हजार वर, आणि यामध्ये जे आहे आपल्याला तसंच होताना पाहायला भेटतं. जे सोनं अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव, शहाण्णव, पंच्याण्णवच्या घरात मागील भरपूर दिवस झालं खेळत होतं, त्या सोन्याला ना उतरती कळा येत होती ना चांदी कमी. मात्र याच कन्सल्टेशनचा फायदा जे आहे चांदीनं घेतला. चांदीनं काय केलं, चांदी बरोबर एक लाख एक हजार वरून एक लाख एकोणीस हजार वर गेली, कारण चांदीचं हे कन्सल्टेशन कुठलं होतं. मग चांदी एक लाख एकोणीस हजार वरून थोडी थोडी रिकवर होत मागं आली, हे आपण चांदीबाबत पाहिलेलं आहे. मात्र आता आजचा सोन्याचा भाव जे आहे कन्सोलिडेशन फुटलेला आहे, सोनं वाढणारच आहे. मात्र आजचा भाव फलक तुम्हाला मी सांगणार आहे. आज बघा मित्रांनो, शुद्ध सोन्याचे काय ताजे भाव मार्केटमध्ये चालत आहेत, ज्यामुळे तुम्हाला आयडिया येईल की सोन्याचा भाव काय आहे. मित्रांनो, सुरुवात करूया आपण. एक वजनाचा भाव आहे आज सात हजार पाचशे अकरा रुपये, आठ वजनाचा भाव आहे साठ हजार अठ्ठ्याऐंशी रुपये, तर दहा वजनाचा भाव आहे आज पंच्याहत्तर हजार एकशे साठ रुपये. म्हणजेच आज जे आहे सोनं वाढलेलं आहे. आता बावीस कॅरेट सोनं एक ग्राम मोजणी नऊ हजार एकशे ऐंशी आजचा भाव आहे, आठ ग्राम मोजणी त्र्याहत्तर हजार चारशे चाळीस आजचा भाव आहे आणि दहा ग्राम मोजणी एक्क्याण्णव हजार आठशे रुपये जे आहे आजचा भाव आहे. यासोबतच आता चोवीस कॅरेट शुद्ध सोनं बघूया. एक ग्राम मोजणी दहा हजार पंधरा रुपये आहे, म्हणजेच एका ग्रामला दहा हजार पंधरा रुपये जे आहे चक्क मोजावं लागत आहेत. आठ ग्राम मोजणी ऐंशी हजार एकशे वीस, तर दहा ग्राम मोजणी एक लाख एकशे पन्नास, म्हणजेच आज भाव वाढले आहे. आता बघा, सोनं लाखाच्या पार गेलं हे नक्कीच. आणि चांदी पण बघा मित्रांनो, एक ग्राम मोजणी एकशे सोळा रुपये, आठ ग्राम मोजणी नऊशे अठ्ठावीस, दहा ग्राम मोजणी अकराशे साठ रुपये, शंभर ग्राम मोजणी अकरा हजार सहाशे, तर एक किलो चांदी जे आहे एक लाख सोळा हजार रुपयाच्या किमतीत चालत आहे. म्हणजे एक किलो चांदी घ्यायची तर एक लाख सोळा हजार, एक ग्राम घ्यायची तर एकशे सोळा.
मित्रांनो, सोन्या चांदीचे भाव फलक आता थांबायला काही वेळ थांबायची काही आशा नाही आहे. त्यामुळे जे आहे आता इन्व्हेस्ट करायचे का नाही याबाबत तुम्ही विचार करा. आता मागं एकदा सोनं परत एकदा येऊ द्यायचं असेल तर थोडी वाट बघा आणि कारण आता सोनं जर फुटलं तर एक लाख एकोणीस वीसच्या घरात जाईलच जाईल. अशाच सोन्या चांदीच्या ताज्या भावासाठी आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन दरामध्ये.